नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
मी एवढंच सांगेल की जेव्हा विधानसभेचा सदस्य निवडून येतो तेव्हा मंत्रालयाची सात मजल्याची इमारत आणि त्यात बसणारा प्रत्येक अधिकारी त्यांच्या चेंबरमध्ये जाऊन आपल्या विधानसभा मतदारसंघाकरता जे जे काही आणता येईल ही जबाबदारी विधानसभा सदस्याची असतं. विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न मांडणे, जसं कोर्टामध्ये केस मांडायला वकील लागतं तसं आपल्या विधानसभेतल्या पाच लक्ष जनतेचे प्रश्न मांडण्याकरता आपला aamdar त्या ठिकाणी विधानमंडळात आपले प्रश्न मांडतो आणि त्या ठिकाणी बसलेलं सरकार हे जेव्हा प्रश्नाचं उत्तर देतं किंवा योजना मान्य करतं, मंत्रालयाची सात मजल्याची इमारत त्या मजल्यातनं मग आपल्या भागाच्या सुविधाकरता निधी येतो. खरं तर आमदारांचं काम आहे आपल्या मतदारसंघाचा योग्य वकील म्हणून काम करणं. मला अभिमान आहे की aamdar होता होताच आपल्या अनुराधाताईंनी आपल्या मतदारसंघाचा पूर्ण सेटअप तयार केला, त्यांनी विविध प्रश्नाचा अभ्यास केला आणि मंत्रालयात येत असताना मंत्री म्हणून बघतो आहे प्रत्येक मंगळवारी बुधवारी येऊन आपल्या राज्यातल्या सर्व मंत्र्याच्या चेंबरमध्ये जाऊन त्या ठिकाणी सर्व प्रधान सचिव सचिवांकडे जाऊन आपल्या भागाचे प्रश्न मांडण्याची सुरुवात त्यांनी केली आहे. खरं तर मी सुद्धा आता पंचवीस वर्ष aamdar आहे, रवी चव्हाण पंचवीस वर्ष aamdar आहे, रावसाहेबांनी पूर्णच आयुष्य घातलं आहे. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने अनुराधाताईंनी काम सुरू केलं आहे, जसं रावसाहेबांनी म्हटलं की पुढच्या पाच वर्षानंतर आमदाराची परिस्थिती अशी होतं की डेप्युटेशनच्या डेप्युटेशन येतं की आता तिकीट देऊ नका, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो ज्या पद्धतीचं काम अनुराधाताईंनी सुरू केलं आहे पुढच्या पाच वर्षांनी त्यांना तिकीट मागण्याची गरज पडणार नाही. कारण रवी सुद्धा असाच आहे, त्याला तिकीट मागण्यासाठी पार्टी कार्यालयात यावं लागत नाही. रावसाहेब कधीच पार्टी कार्यालयात तिकीट मागायला आले नाही. मी सुद्धा आठ निवडणुका लढलो, मी कधी पार्टी कार्यालयात गेलो नाही. तिकीट मागण्याकरता पक्षाच्या कार्यालयात जायची गरजच पडणार नाही. एवढं चांगलं काम anuradhatai उभ्या करतील, जेणेकरून आपल्या जनतेच्या समस्येच्या सेवेकरता त्या खऱ्या अर्थाने तत्पर आहे. या ठिकाणी मुळातच त्यांना अतुलचा त्या ठिकाणी मोठा सहयोग आहे, कारण शेवटी एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखादा प्रकल्प हाती घेतला, कारण मी जेव्हा वर बघत होतो ज्या पद्धतीचे प्रकल्प अतुलनी योजना तयार केला, जलयुक्त शिवारचे असतील, नाले सरळीकरणाचे असतील, पाणी पोहोचवायचे असतील, आणि या मतदारसंघात तर हरिभाऊ नाना बागडेजींचं पूर्ण आयुष्य गेलं आहे.
त्यांनी अशी एकही योजना नाही महाराष्ट्रातल्या सर केंद्र सरकारच्या काळातली त्यांनी आणली आहे. म्हणजे हरिभाऊ नाना बागडेंनी मोदी सरकारच्या आणि आपल्या महाराष्ट्र सरकारच्या योजना, या योजनेचा सर्वात जास्त अभ्यास कोणी केला तर हरिभाऊ नाना बागडेंनी केला. आणि हरिभाऊ नाना बागडेसारखा एक कर्तव्य दक्ष नेता जे आमच्याकरता आदर्श आहे, आज त्यांना पक्षाने ज्या पद्धतीनं उंची म्हणून दिली आहे, राज्यपाल सारख्या राज्याचे ते राज्यपाल आहेत आणि अजूनही ते राज्यपाल राहूनही त्यांचं लक्ष कुणावर आहे तर fulambri मतदारसंघाच्या कार्यकर्त्यावर अजूनही लक्ष रामभाऊ या ठिकाणी हरिभाऊ नाना बागडेचं आहे. मला परवा एका एका रुग्णाकरता फोन आला की बावनकुळे साहेब तुम्ही जरा anuradhatai बोलल्याच आहे, तुम्ही सुद्धा बोला. म्हणजे आताही आपल्या मतदारसंघाच्या जनतेचं कर्ज आपल्यावर आहे, ते राज्यपाल आहेत, त्यांना तर राजस्थानहून गरज नाही आहे. पण हरिभाऊ नाना बागडेंना आताही कोणी फोन केला या मतदारसंघातनं, पाच मिनिटात रिव्हर्स फोन तो अनुराधाताईला येतो, मला येतो, रावसाहेबाला येतो, कुणाला तरी ते फोन करतील, तिथल्या प्रशासकीय योजनेबद्दल फोन करतील, तिथल्या.